सौ भारती राजेश सोनवणे यांची महाराष्ट्र योग शिक्षक संघाच्या राज्य संघटन सचिवपदी नियुक्ती. योग शिक्षकांच्या हक्कासाठी कार्यरत असलेल्या महाराष्ट्र योग शिक्षक संघाच्या राज्य संघटन सचिवपदाची धुरा सौ भारती राजेश सोनवणे यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. त्यांच्या योग प्रसार, प्रशिक्षण व संघटनात्मक क्षमतेची दखल घेत ही नियुक्ती करण्यात आली असल्याची माहिती संस्थेने दिली. या नियुक्तीनंतर संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मनोज निलपवार, राज्य कार्यकारी अध्यक्ष प्रसाद कुलकर्णी, उत्तर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुनील गुरव तसेच सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी सौ सोनवणे यांचं अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सौ भारती सोनवणे या गेल्या अनेक वर्षांपासून योग शिक्षण व सामाजिक स्वास्थ्य क्षेत्रात कार्यरत असून त्यांनी विविध उपक्रमांतून योग शिक्षकांचे सबलीकरण आणि जनजागृती यावर भर दिलाय. त्यांच्या नेतृत्वामुळे राज्यभरातील योग शिक्षकांना संघटनेच्या माध्यमातून अधिक परिणामकारक प्रतिनिधित्व मिळेल असा विश्वास संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.